पेण तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतींची आरक्षण सोडत, बत्तीस ग्रामपंचायतींवर अवतरणार महिलाराज. पेण तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतींपैकी सधन असलेल्या बत्तीस ग्रामपंचायतींवर पुढील पाच वर्षांसाठी महिलांचे आरक्षण पडल्याने या ग्रामपंचायतींवर महिला राज असणार आहे. अनुसूचित जमाती चौदा, ओबीसी प्रवर्ग सतरा, सर्वसाधारण खुला प्रवर्ग बत्तीस अशा एकूण चौसष्ट पैकी बत्तीस ग्रामपंचायतींवर महिला आरक्षण जाहीर झाल्याने गावच्या कारभारणींमध्ये खुशीचा माहोल पसरला आहे. पेण तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतींच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार तानाजी शेजाळ, निवासी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, निवडणूक विभागाचे तुषार कामत, नायब तहसीलदार नितीन परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.